तर नमस्कार मित्रांनो तर नमस्कार मित्रांनो हे कापसा कापाशीचं वावर, कापूसाचं वावर. आणि याच्यामध्ये आत्ता मी इथं पाय भरलेत माझे. हे हे दिसतंय ना, सगळं पाणी साचलेलं आहे. आणि हे पाणी सकाळ रात्रभर पाऊस झाला आहे, त्याच्यानंतर एवढं पाणी साचलं, मी काढून देण्याचा प्रयत्न केला आहे, पण आभाळ पा आभाळ आहे. परत परत दोन तीन तासात पाऊस येण्याची शक्यता आहे. आणि असंच जर पाणी या कपाशीमध्ये राहिलं तर हे पूर्ण कापूस खराब होण्याची शक्यता आहे, होऊ शकत आहे. आणि आमच्या भागात भरपूर ठिकाणी पाऊस झाल्यामुळं इतकी नुकसान झालेली नाही शेतकऱ्यांची, भरपूर असं नुकसान झालेली. म्हणजे माझं तर वैयक्तिक नुकसान झालंच आहे, आता झालं तर जमा आहे. पलीकडला जो कापूस आहे तो पूर्ण का पाण्याखाली गेला आहे आणि तो पण नुकसान झालेलं आहे. आणि याचं पण नुकसान आता झालेलंच, जमा करावं लागेल, झालं आहे नुकसान. लवकरात लवकर नाही का आपलं हे करावे डायरेक्ट सरकारने, काय म्हणते, ओला दुष्काळ जाहीर करून टाकावं, आधीच मागणी डायरेक्ट सरकारला. काय उपयोग नाही राहत ना. दोन तीन महिने जूनमध्ये लावला आहे कापूस, आता ऑक्टोंबर सप्टेंबर एंडिंग आहे आणि खराब झाला, जळाला कापूस. काय होणार आहे याच्यात, काय येणार आहे बिंग, काय होणार आहे कापसाचं? काहीच नाही ना. सगळ्यांचं हेच परिस्थिती. मी आता असं हे प पाणीच डायरेक्ट सगळीकडे पाणीच आहे. काय काय येणार आहे याच्यात? हे काय, हे का पाणीच डायरेक्ट, काहीच नाही होणार. इतकं म्हणजे इतकं बेकार परिस्थिती झालेली. आता लवकरात लवकर काय होतं निर्णय काय माहीत, पण झाले खराब, माझं तर नुकसान झालंच. हे बघा पाणी, सगळं पाणीच आहे, नुकसानामध्येच आहे मी आता.